अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. आजपासून आपल्या दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाच्या काळाला सुरुवात झालेली आहे. भरपूर सेवेकरी, भरपूर रेकॉर्ड ब्रेक सेवेकरी यंदा श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत. केंद्रामध्ये, मठामध्ये, स्वगृही सुद्धा बसलेले आहेत. काही काही केंद्रांमध्ये, म्हणजे ज्या केंद्रामध्ये माझ्या घरापास जे दोन तीन केंद्र आहेत त्या एका केंद्रामध्ये तर अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक गर्दी, नाव नोंदणी झाली आहे. पुरुष मंडळी आणि म्हणजे ज्या अविवाहित कुमारिका असतील किंवा जे मुलं आहेत किंवा जे स्त्रिया आहेत, म्हणजे ज्या महिला आहेत, त्या सगळ्यांची मिळून रेकॉर्ड ब्रेक त्या केंद्रामध्ये म्हणजे नाव नोंदणी झाली आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचेच, फक्त प्रहर सेवेचे तर वेगळेच आहेत. त्याचबरोबर अजून एक दुसरं केंद्र आहे, नवीनच केंद्र तुम्हाला म्हटलं माझ्या घराजवळ सुरू झालेलं आहे यंदा, त्यातलं तिथलं हे पहिलं वर्ष आहे. तिथे सुद्धा पाचशेच्या आसपास, साडेतीन चारशेच्या आसपास तिथे महिला सेवेकरी, पुरुष मंडळी हे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही, अक्षरशः अंगावर शहारे येतात मला सांगताना सुद्धा की बा यंदा भरपूर प्रमाणामध्ये नवीन सेवेकरी, जुने सेवेकरी सगळेच ज्यांना कोणाला इच्छा होती त्यांची सगळ्यांची इच्छा श्री स्वामी समर्थांनी पूर्ण केली आहे आणि त्यांची यंदा तिथे नाव नोंदणी होऊन तिथे त्यांना जागा पण भेटली आहे केंद्रामध्ये. आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या आज सकाळपासूनच, पहाटेपासूनच वाचनाला सुरुवात झालेली आहे. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजेच काय, आता आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झाली आहे, सात दिवसांच्या सप्ताहाला सुरुवात झालेली तर आहेतच, पण मला सांगायचं एकच गोष्ट आहे, आता आपलं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू झालं आहे, पण या असं तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल बघा, खूप वेळेस ऐकलं सुद्धा असेल, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा कुठेतरी वाचलं असेल की बा या सप्ताह काळामध्ये म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं ज्यावेळेस आपण घरामध्ये म्हणजे सप्ताहामध्ये आपण पारायण करू दे किंवा आपण जेव्हा केव्हा आपल्या मनामध्ये येतं आणि आपण घरामध्ये पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस दत्त महाराज खुद्द आणि श्री स्वामी समर्थ महाराज आपली परीक्षा घेतात का? घेतात, हो, शंभर टक्के घेतात. कारण की माझा स्वतःचा खूप अनुभव आहे, जबरदस्त अनुभव आहे माझा. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज या पारायण काळामध्ये सात दिवसामध्ये आपली परीक्षा घेतात म्हणजे घेतातच. खरंच म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छिते की अशा प्रकारचे अनुभव या सात दिवसामध्ये तुम्हाला येतील ना, तुम्हाला सुद्धा ते संकेत मिळतील. मी त्याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे की काय काय गोष्टी तुमच्या सोबत या सात दिवसामध्ये घडू शकतात. जे जे कोणी श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले आहेत, स्वगृही बसलेले आहेत किंवा केंद्रामध्ये बसलेले आहेत, त्यांच्यासोबत या गोष्टी ह्या घडणार म्हणजे घडणार शंभर टक्के. त्या काय आहेत, कशा आहेत आणि त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आपण पारायण कसं आपलं निर्विघ्नपणे पार पाडायचं याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. सर्वप्रथम सांगायचं असं की माझा जो अनुभव आहे म्हणजे पारायण काळातला, मी तुम्हाला मी आधी सर्वप्रथम सांगते. ज्यावेळेस मी या घरामध्ये आली होती, म्हणजे नवीन वास्तू ज्यावेळेस आम्ही घेतली त्यावेळेस मी पहिल्यांदा म्हणजे वास्तुशांती या सगळ्या गोष्टी आम्ही केल्याच होत्या, पण कुठेतरी असतं ना, आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, पण आपलं मन म्हणजे समाधान तिथे मानत नाही वास्तुशांती करून सुद्धा. म्हणजे आपले परमपूज्य gurumauli म्हणतात की म्हणतात ना की ज्या वास्तूमध्ये किंवा उजा म्हणजे जे कुठेतरी एक अशी वास्तू आहे जिथे काहीच नाही आहे, म्हणजे कुठली सेवा झाली नाही किंवा काही पूजा अर्चा झाली नाही, पण त्या वास्तूमध्ये जर आपण जाऊन जर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर ती वास्तू पूर्णपणे शुद्ध होते म्हणजे होते. त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये कुठल्या प्रकारची वाईट शक्ती, कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटी, कुठल्या प्रकारच्या म्हणजे म्हणतात ना अशुभ गोष्टी त्या घरा घरामध्ये घडत नाहीत. इतकं पवित्र श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यावर ती वास्तू होत असते. तर असं तुम्ही ऐकलं असेलच. त्याप्रमाणे मी सुद्धा या वास्तूमध्ये आल्यावरती नवीन पहिल्यांदा माझ्या सुद्धा मनामध्ये इच्छा झाली. सप्ताह काळामध्ये मी पारायण नाही केलं, असंच एकदा उन्हाळ्यामध्ये मी पहिल्यांदा हे पारायण केले ते राहायला आल्यानंतर, किंवा नाही म्हटलं आपलं नवीन वास्तू आहे, आपण सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला पाहिजे. मग मी असंच श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली. पारायणाला सुरुवात केली, सगळ्या नियमांचं पालन करणार होते, सगळ्या गोष्टी जे नियम आहेत सात दिवसांचे ते सगळं मी पालन करून पारायणाला सुरुवात केली. पहिला दिवस खूप छान गेला. पहिला दिवस मी सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे संकल्प असेल, आदल्या दिवशी चार कुत्रे, एक गायला नैवेद्य वगैरे असेल, सगळ्या गोष्टी पूजा मांडणी सगळं स्वगृहीच मी पारायणाला बसले होते. तर पहिला दिवस खूप छान गेला. दुसरा तिसरा दिवस उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे असं नाही की बा थंडी वगैरे असं काही वाजेल म्हणून असं काही नाही, पण अचानकपणे पहिला दिवस छान गेला पारायण काळातला, पण दुसरा आणि तिसरा दिवस म्हणजे त्या दिवसापासून मला अक्षरशः अनुभव यायला सुरुवात झाली. जे वाक्य मी ऐकलं होतं की दत्त महाराज परीक्षा घेतात का, तर हो, मी खरं सांगते घेतातच, कारण की अनुभव माझा तसा आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मला काय झालं, थोडं थोडं जाणवायला लागलं. तिसऱ्या दिवसापासून मला एकदमच अचानक थंडी भरून आली आणि मी जे पारायण वाचत होते माझं घरी ते मी पहाटे वाचायचे, साडेतीनला उठायचे आणि एक पाच वाजेपर्यंत साडेपाचपर्यंत माझं वाचून होऊन जायचं. कारण की दिवसभरामध्ये मुलीची शाळा असेल किंवा मिस्टरांचं ऑफिस असेल, उठावं लागतं, बस म्हणजे कोणी येतं जातं आणि पारायण करता आपल्याला उठता येत नाही, वाचन करताना आपल्याला ते कंटिन्यू वाचायचं असतं. त्यामुळे मी ठरवलं की बा पहाटे उठूनच मी पारायण माझं पूर्ण करणार. तर मी साडेतीनला उठायचे आणि पाच साडेपाचपर्यंत पूर्ण करायचे. पहिला दोन एक दोन दिवस खूप छान गेले. तिसऱ्या दिवशी मला अचानक थंडी भरून आली. एवढी थंडी भरली, एवढी थंडी भरली की मी सांगू सुद्धा शकत नाही. थंडी, ताप, त्याच्यामध्ये म्हणजे अक्षरशः कडकडणे अंग, एवढं मला म्हणजे अशक्तपणा खूप जास्त त्रास झाला त्या गोष्टी. उन्हाळा दिवस होता म्हटलं अचानक असं का असं कसं काय घडलं माझ्यासोबत. मी नियमांचं पालन सगळ्या गोष्टी करत होते, पण एवढी थंडी वाजून आली की अक्षरशः स्वेटर दोन ब्लँकेट घातलं म्हणजे पांघरून सुद्धा मला थंडी जात नव्हती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. अचानकपणे बरं का, काही नाही, घरामध्ये कोणाला व्हायरल नाही किंवा काही नाही, अचानकपणे मला त्रास झाला तिसऱ्या दिवसापासून. ते झाला आणि तरी सुद्धा मी ठरवलं की नाही, मला पारायण तर पूर्ण करायचंच आहे बा, पारायण अर्धवट सोडता येत नाही आपल्याला. तरी पण मी पहाटे उठायची, दुसऱ्या दिवशी पहाटे उठले आणि तरी सुद्धा मी पारायणाला सुरुवात केली. पारायण वाचताना सुद्धा मला एवढे कष्ट झाले, एवढे त्रास झाले, मी सांगू सुद्धा शकत नाही. कारण की अक्षरशः ते वाचताना डोळ्यावरती अशी झोप यायची, अक्षरशः डोळे अक्षरशः बंद होऊन जायची, एवढी झोप यायची. मध्येच खडबडून जागी व्हायची, परत वाचायला सुरुवात करायची की मला झोप कशी काय लागली, मलाच माझं कळत नव्हतं की मला झोप लागायची अचानकपणे. पहिलंच पारायण होतं या नवीन वास्तूमधलं माझं.
आणि ते केल्यानंतर मग झोप लागायची. अक्षरशः थंडी एवढी वाजायची वाचताना मला की अक्षरशः म्हणजे गुडघे अक्षरशः म्हणजे पूर्ण जवळ घेऊन त्याला म्हणजे हात वगैरे गुंडाळून पूर्णपणे वाचन करायचे, अक्षरशः पूर्ण गुरफटून, तरी सुद्धा थंडी जात नव्हती. एवढं कडकडून मी ते म्हणजे थंडी वाजून मी तरी सुद्धा ते पारायण पूर्ण केलं. वाटायचं मनात विचारायचं की असं कसं घडते माझ्यासोबत, असं वाटायचं की नाही मी पारायण थांबवते, मी काय तर पारायण पूर्ण करू शकत नाही, अक्षरशः एवढे माझे विचार झाले होते. पण नाही, मनात ठरवलं की नाही, दत्त महाराज नक्कीच माझी परीक्षा घेत असतील किंवा या नवीन वास्तूमध्ये काहीतरी अशुभ शक्ती असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल जी मला हे वाचू देत नाही आहे. कारण की शंभर टक्के तथ्य आहेच की आपण ज्या नवीन वास्तूमध्ये जर आपण नवीन घर घेतले, बंगला घेतले किंवा काही गोष्टी आपण ज्या वास्तूमध्ये राहायला जातो किंवा भाड्याचं घर असेल, आपण जिथे राहायला जातो ती जागा कशी आहे आपल्याला माहिती नसतं. त्या जागेवर आपण यायच्या आधी किंवा ती बिल्डिंग बांधायच्या आधी किंवा घर बांधायच्या आधी काय काय गोष्टी घडल्या असतील ते माहिती नसतं आपल्याला. त्यामुळेच आपण वास्तुशांती घालत असतो. वास्तुशांती करून सुद्धा काही काही अशुभ शक ज्या शक्ती आहेत त्या घराला जखडून असतात, त्या घर सोडतच नाही. आपल्या निगेटिव्ह जी शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, त्या घराला सोडतच नाहीत. त्या जखडलेल्या शक्तींना बाहेर काढण्याचं काम फक्त श्री गुरुचरित्र ग्रंथच करू शकतं, कारण की पाचवा वेद आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ, त्याच्यामुळे आणि इतका अनुभव सिद्ध हा ग्रंथ आहे आणि मी सांगू सुद्धा शकत नाही. तर अशा प्रकारे थंडी, ताप सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि मला वाचताना सुद्धा त्रास चालू होता, पण मी नियम सगळे माझे पालन चालूच होतं. पण मी मनाशी ठरवलं की नाही, कितीही दत्त महाराज माझी परीक्षा घेऊ दे तरी सुद्धा मी माझं पारायण पूर्ण करणारच. मी तसंच त्याच कंडिशनमध्ये मी रोज मी ते पारायण पूर्ण करत गेले करत गेले. गोळ्या औषधं चालूच होती तरी सुद्धा मी ते पारायण पूर्ण करत गेले. दिवसभरामधलं सेवा असेल, नित्यसेवा, पंचमायज्ञ सगळ्या गोष्टी करत गेले, कामं सुद्धा करत गेले. एवढा अशक्तपणा की अक्षरशः स्वयंपाक करताना म्हणजे माझ्या व्यतिरिक्त घरामध्ये कोणी करणार होतं, मी, मिस्टर आणि मुलगीच होतो, त्यामुळे माझ्या व्यतिरिक्त कोणी ते पारायण पूर्ण करेल असं पण नाही. त्यामुळे मलाच पारायण ते पूर्ण करायचं होतं, कंटिन्यू करायचं होतं. आणि जो काही स्वयंपाक करताना मला इतका अशक्तपणा यायचा अक्षरशः की म्हणजे एक चपाती लाटली की असं वाटायचं की जाऊन बसावं आणि लगेच झोप लागायची. माहीत नाही काय घडत होतं, अचानकच घडायला लागलं होतं माझ्यासोबत. पण ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा मला त्यावेळेस झाला ज्यावेळेस मला कळालं की नाही, या पारायण काळामध्ये सात दिवसांमध्ये दत्त महाराज आपली परीक्षा घेतातच आणि एवढीच परीक्षा घेतात जी आपल्याला सहन होईल, त्याच्या पलीकडे नाही घेत. कारण की आपण ज्या इच्छेसाठी आपण हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू केलं आहे किंवा विना म्हणजे कुठली इच्छा न मांडता सुद्धा तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असाल तर दत्त महाराज बघतात की हा सेवेकरी त्याच्या लायक आहे का, हा माझा सेवेकरी जो आहे, भक्त जो आहे, जो माझा पारायण करतो आहे तो खरंच तेवढ्या ले म्हणजे तेवढ्या म्हणजे पायरीचा आहे का, की त्याच्याकडे एवढे गुण आहेत का की तो माझं हे पारायण मी कितीही या पारायण काळामध्ये जी परीक्षा घेईन आणि त्या पारे परीक्षेमध्ये तो खरंच उत्तीर्ण होईल का, हे सगळे दत्त महाराज बघत असतात. कारण की आपणास माहिती आहे पारायण काळामध्ये किंवा सप्ताह काळामध्ये तर आहेच, पण पारायण कर ज्या घरामध्ये होतं, जिथे होतं सात दिवसांचं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, तिथे सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराजांचा वावर असतो म्हणजे असतो. आणि तेच आपली परीक्षा घेत असतात की खरंच ही माझा जो भक्त आहे, सेवेकरी आहे, तो शेवटपर्यंत टिकून राहील का, मी याची एवढी परीक्षा घेऊन सुद्धा. हीच आपली परीक्षा असते. आणि ह्या परीक्षेमध्ये जर आपण उत्तीर्ण झालो आणि जर आपण ही पारायण पूर्णपणे पार पाड के म्हणजे पार केलं पूर्णपणे, आपण आपल्या कितीही संकट, त्रास, अडचणी आल्या तरी तरी सुद्धा आपलं म्हणजे त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो आणि आपली जी काही इच्छा आहे ते दत्त महाराज आपली पूर्ण करतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सांगते की अशा प्रकारे तुम्हाला अनुभव येऊ शकतात. आज आपल्या पारायणाचा सप्ताहाचा पहिला दिवस आहे, आज तुमचा दिवस खूप छान गेला असेल, पण दुसरा, तिसरा, चौथा किंवा सात दिवसामध्ये कधीही तुमच्यासोबत या गोष्टी घडू शकतात. काय गोष्टी तुम्हाला संकेत सांगते. अचानकपणे तुमच्या घरामध्ये वादविवाद होतील, भांडणं लागतील, नवरा बायकोंचे अचानकपणे भांडणं होतील, तुम्हाला विनाकारण चिडचिड होईल, तुम्हाला असह्य म्हणजे तुम्हाला सहन होणार नाही अशा गोष्टी तुमच्यासमोर तुमच्यासोबत घडतील की तुम्ही कुठेतरी त्या म्हणजे नियमांचं उल्लंघन करावं किंवा कुठेतरी तुम्ही त्या काहीतरी अभद्र बोलावं किंवा तुमच्यासोबत काहीतरी विचित्र घटना घडावी, अशा गोष्टी होऊ शकतात. वाचताना तुम्हाला आळस येणे, जांभळ्या येणे, अक्षरशः अशा काही गोष्टी घडतील वाचताना की तुम्हाला ते परावृत्त करतील. त्या वा-, वाचनापासून तुमच्या मनामध्ये अचानक कुठले कुठले प्रकारचे विचार येतील, कुठले कुठे तुमचं मन भरकटायला सुरुवात होईल वाचताना, अशा सुद्धा गोष्टी घडू शकतील. त्याचबरोबर तुम्हाला अचानकपणे काहीतरी शारीरिक व्याधी होऊ शकतात. व्याधी म्हणजे काय, छोट्या छोट्या म्हणजे थोडंफार पाठदुखी असेल किंवा ब-, बसताना तुम्हाला असं वाटायला की आत्ताच्या आत्ता मी उठावं, म्हणजे परावृत्त करणे म्हणजे काय, वाचन करत असताना मनामध्ये विचार येणे की मी का पारायणाला बसले आहे, मी का हे पारायण सुरू केलं आहे, मला नाही वाचायचं आहे, मला आत्ताच्या आत्ता उठायचं आहे, मी म्हणजे मला मला होतच नाही वाचणं किंवा ब-, तुम्हाला तेवढ्या वेळ बसणं शक्य होणार नाही. असे भरपूर प्रकारच्या गोष्टी तुमच्यासोबत घडू शकतात. मी तुम्हाला शंभर टक्के सांगते, तुम्हाला हे अनुभव येणार म्हणजे येणारच. अक्षरशः तुम्हाला त्या पारणापासून तुम्हाला लांब नेण्याच्या गोष्टी ह्या होतील. आणि ह्या कोण गोष्टी करत असतात, तर तुमचे जे काही प्रारब्ध आहेत, कारण की प्रत्येक जन्माला आलेला माणूस आपलं प्रारब्ध आणि त्याचे भोग सोबत घेऊन येत असतो, ते फेडण्यासाठीच आपला हा जन्म झालेला असतो. आणि ते प्रारब्धाचे भोग एवढे हावी होतात श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना की आपल्याला त्याच्यापासून दूर नेतात, त्या पारायणापासून परावृत्त करतात. दिवसभरामध्ये सुद्धा काही काही गोष्टी अशा घडतील तुमच्यासोबत की अक्षरशः तुम्ही म्हणताल की अचानक कसं काय झालं, घरामध्ये भांडण व्हायला लागले, नवरा बायकोंचे भांडण व्हायला लागले, किंवा मला काही ना काही त्रास होतो आहे, शरीरामध्ये त्रास होतो आहे, काही ना काहीतरी गोष्टी घडतील. तुम्ही समजा पहाटे उठून वाचत असाल किंवा सकाळी ते दुपारी वाचताय समजा, अचानकपणे तुम्हाला ती वेळ तुमची टळून जाईल. पहाटे जर वाचत असाल उठून तर तुम्हाला अचानकपणे गाढ झोप लागेल, विचित्र विचित्र प्रकारचे स्वप्न पडतील तुम्हाला, अलाराम लावून सुद्धा तुम्हाला जाग येणार नाही, धावपळ होईल, अचानक दचकून तुम्ही उठाल झोपेतून. भरपूर अशा गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. कधी कधी काय होतं की अक्षरशः आपण वाचायला बसलं की अशी कुठेतरी काहीतरी आवाज येतात आपल्याला घरामध्ये, की असं वाटतं की घरामध्ये कोणतरी आहे की काय, काहीतरी म्हणजे वाचतं आहे, असे भरपूर संकेत भेटत असतात. हे आणि जे लोक पहिल्यांदा, मी तुम्हाला सांगते, जे लोक नवीन वास्तूमध्ये किंवा आयुष्यामध्ये पहिल्यांदा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत असेल त्यांना तर अनुभव येणार म्हणजे येणार आणि दत्त महाराज तुमची परीक्षा घेणार म्हणजे शंभर टक्के घेणारच. मी त्यात तुम्हाला सांगू शकते, नवीन वास्तूमध्ये जर तुम्ही घरामध्ये करत असाल ना तर नक्कीच तुम्हाला सांगते, ज्या अशुभ गोष्टी, ज्या अशुभ शक्तींचा वावर तुमच्या घरामध्ये जखडून असा आहे तो नक्कीच बाहेर निघण्यासाठी आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे घरामध्ये करायलाच पाहिजे. केंद्रामध्ये जरी करत असाल तरी सुद्धा तुमच्यासोबत दिवसभरामध्ये या गोष्टी घडू शकतातच. काही ना काहीतरी त्रास, काही ना काहीतरी परीक्षा तुमची दत्त महाराज हे घेणारच म्हणजे घेणारच, शंभर टक्के घेणार. कारण की कसं असतं, आपल्याला ह्या गोष्टी का घडतात आपल्यासोबत, कारण की श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये असे काही शब्द आहेत. आपण कसं आहे, पारायण करताना आपण मोठ्या आवाजामध्ये वाचत असतो आणि ते उच्चार ज्यावेळेस आपल्या हातून म्हणजे तोंडातून मोठ्या शब्दाने होत असतात, काही काही असे शब्द आहेत जे आपण मोठ्याने उच्चार करतो, त्या उच्चाराचा जो काही प्रभाव आहे ते त्या वाईट शक्तींवरती होत असतो, हावी होत असतो, त्याच्यावरती त्यांचा मारा होत असतो, त्या अशुभ शक्तींवरती, नकारात्मक ऊर्जेवरती. आणि त्याच्यामुळे त्या आपल्यावर जास्ती हावी होतात आणि आपल्याला त्याच्यापासून लांब नेतात की बा तू हे पारायण करू नको, मला या म्हणजे त्यांना त्या घरामध्ये राहायचं असतं, वास्तूमध्ये राहायचं असतं किंवा आपल्या शरीरामध्ये सुद्धा अशी काही वाईट शक्ती असते किंवा म्हणजे म्हणतात ना वाईट बाधा शक्ती जी आपल्याला दिसत नाही, नकारात्मक ऊर्जामुळे जे आपल्या मनावरती साचलेली असते ती बाहेर पडण्यासाठी सुद्धा श्री गुरुचरित्र ग्रंथाचे जे काही शब्द आहेत, जे काही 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 शब्द आहेत ते त्याच्यावरती हावी होतात आणि आपल्या शरीरामधून ती निगेटिव्ह एनर्जी किंवा म्हणजे म्हणतात ना किंवा अशुभ शक्ती असेल किंवा वाईट बाधा असेल, नजर बाधा असेल, ती बाहेर पडते आणि ती बाहेर पडताना एवढे त्रास आपल्याला होत असतात, जे मला झाला, मला त्याचा अनुभव आला. म्हणून तुम्हाला सांगते आहे की बा नक्कीच आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा. आणि तुम्हाला सुद्धा जर असं भांडण किंवा आळस किंवा अशा प्रकारचे आजारपण जर तुम्हाला सात दिवसामध्ये जाणवले, संकेत जाणवले तर घाबरून जायचं नाही. ही दत्त महाराज आपली परीक्षा घेत आहे, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. त्या परीक्षेला तुम्हाला उत्तीर्ण व्हायचं आहे, शेवटपर्यंत तुमचं पारायण तुम्हाला निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे. काही होऊ द्या, तुमचं पारायण तुम्ही सोडायचं बिलकुल नाही आहे आणि घाबरायचं तर बिलकुलच नाही आहे की हे असं का घडलं. मग कोणी कोणी उलट विचार करतं की नाही मी पारायण सुरू केलं म्हणून माझ्यासोबत हे असं घडलं, मी करायलाच नव्हतं पाहिजे. तर असे विचार करू नका, मनामध्ये असे विचार आणू नका निगेटिव्ह. ही आपली परीक्षा आहे, कारण की दत्त महाराजांचं भक्त होणे, सेवा करणे ही साधी सोपी गोष्ट नाही. म्हणून सांगते की तुम्हाला नक्कीच ह्या जर गोष्टी जाणवल्या आता या सात दिवसांमध्ये तर नक्कीच आपलं पारायण सोडायचं नाही, निर्विघ्नपणे पार पाडायचं आहे. अजून एक गोष्ट, जर तुम्हाला खरंच जास्तच परीक्षा तुमची जर घेत आहे दत्त महाराज, जी तुम्हाला असह्य होत आहे, तर एक गोष्ट करायची, ती म्हणजे काय, रोज सकाळी ज्यावेळेस तुम्ही वाचन करणार आहात किंवा वाचनाच्या अगोदर तुम्ही दत्त महाराजांना प्रार्थना करायची, धूप दीप लावायचा आणि प्रार्थना करायची की हे दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्ही जी या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायण काळामध्ये माझी जी काही परीक्षा घेत आहात ती मला असह्य होती आहे आणि ह्या असह्य झालेल्या म्हणजे परीक्षेमुळे मला माझ्या वाचनामध्ये अडथळे येत आहेत, मला माझं वाचन पूर्ण होत नाही आहे किंवा माझ्या पारायणामध्ये ते अडथळे आणत आहेत आणि मला ही असंही होते आहे आता ही परीक्षा, तेव्हा दत्त महाराज प्लीज आता माझे हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि माझ्या आता याच्या पुढे जास्त परीक्षा बघू नका. अशा प्रकारे तुम्ही विनंती करायची आहे आणि तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की ह्या सगळ्या गोष्टी घडतात, शंभर टक्के घडतात. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि असं नका समजू की जे पहिल्यांदा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात त्यांनाच दत्त महाराज परीक्षा घेतात असं नाही. तो तुम्ही कितीदा पण पारायण करा, आयुष्यामध्ये कितीदा पण पारायण करा, तुमची त्या पारायण करा दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये येऊन तुमची परीक्षा घेणार म्हणजे घेणारच. हे तथ्य आहे. शाश्वती तुम्हाला शंभर टक्के देऊ शकते की दत्त महाराज परीक्षा घेतातच. फक्त आपण त्याच्यामध्ये किती उत्तीर्ण होतो प्रामाणिकपणे आणि किती आपण श्रद्धेने पवित्रपणाने ते पारायण पूर्ण करतो नियम पाळून, त्याच्यावरती आपण सगळ्या गोष्टी ह्या ठरलेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.